अन्याय होणार.
ओ अरे ओ कॅमेरामॅन.
कार्यकारी सोसायटीचे संचालक बाळासाहेब दादा आवतडे यांच्याकडून पुन्हा एकदा माझ्यासाठी एकशे एक रुपयाचं बक्षीस झालेले. धन्यवाद आवतडे दादा.
क्यों खड़े रह गए यार? आणलं त्यानं, आणलं त्यानं बा.
स्पीडच असला पाहिजे आपल्या, तरच आपल्या जीवनाला स्पीड येणार आहे.
भारी खेलतो. गेम बहुत भारी है इसका. दो ये आइलवर वाले का.
आणि या समयाला महाराष्ट्र मातेच्या कीर्ती मुकुटातला एक अस्सल हिरा, या मराठवाड्याचे सुपुत्र, इंटरनॅशनल पैलवान, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार उपस्थित झालेले आहेत. त्यांचा कमिटी संयोजन कमिटी करतायत. एक नंबरच्या कुस्त्या जोडून त्यांनी या कुस्त्या कडेची फार मोठे योगदान दिले. बोला. राजेश पांडुरंग आवतडे यांच्याकडून मस्केला शंभर रुपये बक्षीस तुमच्या हातात द्या. त्याला त्याला वाटतं कुस्तीचा स्वाभिमान गोविंद तात्या महाराष्ट्र शासना वतीनं या कुस्ती कमिटीचे सर्वे सर्वा पैलवान संचालक पूनमचंद बमने पैलवान यांच्या मल्ल उपमहाराष्ट्र केसरी आणि सोन्याच्या गदेचा मानकरी, खऱ्या अर्थानं महेंद्र गायकवाडचे वस्ताद गोविंद तात्या पवार उपस्थित झाले.
अल्ताफ शेख कन्नड, प्रसाद भडक, प्रसाद भडक. चला दोन्ही पैलवान आत. सुभाष ब्राह्मणे,
फारुख पुण्यनगरीचे पत्रकार, सचिन माने सकाळचे पत्रकार, कुस्तीगुरु दंगल प्रसार माध्यम या सर्व पत्रकारांचा
अबू कुरेशी, मुकुंद पटा मुकुंद पटारे,
भारताच्या क्रिकेटचा देव म्हणून ज्याला संबोधलं जातं ते सचिन तेंडुलकर आणि महाराष्ट्राच्या कुस्तीचा देव म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचे बंधू शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद तात्या पवार या कुस्ती मैदानाला उपस्थित झाल्याबद्दल तमाम गावकऱ्यांच्या वतीनं, तमाम यात्रा शौकीनांच्या वतीनं, कुस्ती शौकीनांच्या वतीने सहर्ष स्वागत.
कल्याण राजपूत, कल्याण राजपूत कुठे? कल्याण राजपूत, कल्याण राजपूत, कल्याण राजपूत,
यांनी शंभर रुपयाचं बक्षीस दिलेले आहे, धन्यवाद.
सुभाष ब्राह्मणे हातवर करा.
आणि पोकळगिसा पुन्हा तिथे त्यांचं स्वागत आहे. त्यांच्याकडून शंभर रुपये कुणाला, कुठे? महाराज चॅम्पियन या गावचा सुपुत्र सुवर्ण पदकाचा मानकरी आझार पटेलचे वडील रौबाई पटेल यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस. एक शुभचिंतक गावकरी बांधलेलं आहे. फोटोग्राफरला विना ड्रोन फोटोग्राफर कोण आहे? फोटोग्राफर आपण ड्रोनचं सहकार्य घ्या. या कुस्ती कमिटीचे आयोजक नगरसेवक पूनमचंद भमने असतात, हरिदास मस्के सर, हरिदास दादा हरणे, बाळासाहेब अवताडे, सोमनाथ वाणी, जावेद पटेल, सुदाम अवताडे चेअरमन,
करण घनवट आहे का? चला गेटवर करण घनवट.
अनिश पटेल, मोतीलाल
सलातून मालेगाव. चला गेटवर, दोन्ही गेटवर यायचं इथं गेटवर.
रोड, महादू महादू वाणी, अशोक हरणे, आबासाहेब अवताडे, चकचंद वस्ताद ही सर्व मंडळी कार्यरत आहेत. निलेश सुरे यांच्याकडून सुभाषला शंभर रुपयात बक्षीस आलंय. सुभाष हरणे, मोबाईल बदलू नका ह्या पैशानं, उद्यापासून खुराकाला सुरुवात करा. समाधान गायकवाडला एकनाथ दादा जाधव यांच्याकडून शंभर रुपये, विष्णू पैलवान यांच्याकडून. आणि बराच वेळ चाललेल्या कुस्ती एहसान पटेल विजयी झाले.